रमा माझ्यासाठी स्पेशल आज स्पेशल जेवण म्हणजे आपली
बाजरीची भाकर बनवते, टमाट्याचा ठेचा.
बाजरीची भाकर. <laughs> आणि बाजरीची भाकर मला खूप आवडते खायला, कारण की बाजरीच्या भाकरीमध्ये भरपूर विटॅमिन असतं, तुला माहिती आहे?
माहिती माहिती.
हम्म.
बाजरीची भाकर खरंच आयुष्य, बाजरीची ज्वारीची भाकर भाकरी खाल्ल्या पाहिजे. चपाती कशी, चपाती ती फक्त आतड्याला चिटकते, त्याच्यामुळे बाजरीची भा भाकर त्यांनी अंग वगैरे फुगत नाही, जाडबीड होत नाही, व्यवस्थित नॉर्मल राहते.
हा, पण ही बाजरीची भाकर गुड. पण तू नाही खाताय ना?
मी खाते ना.
<laughs> रमा सांगते फक्त, पण मस्त बाजरीची भाकर बनवली आहे. पीठ कशी मिळते बघा. हे गावरान गावरान जेवण आहे मित्रांनो. ह्या जेव जेवण आपल्या ह्या जेवणाशिवाय पर्याय नाही आहे. बरं की नाही रमा?
हो बरोबर आहे.
है ना मित्रांनो? खरंच र- रमाने, कारण की मला ॲक्च्युली चपात्या वगैरे खायची काय सवय अं, म्हणजे सवय नव्हती, पण जेव्हा मुंबईला आलो ना तर ही हायब्रिड जीवन जगण्याची सवय लागली मला. पण आता मी परत अं, बाजरीची भाकर ठेचा वगैरे खायला खूप आवडतं मला. आणि स्पेशल ठेचा थोडा नॉर्मल तर खातो ना, मग खातो नॉर्मल ठेचा खातो मी.
ठेसा खात नाही तो, उगाच नाटके करू नका. कधी खात आता नाही
अरे पण व्हिडिओ चालू चालतं खरं सांग, <laughs> थोडं तुमच्याशी फसाव, आपण ठेचा वगैरे नाही खात, पण बाजरीची भाकर मी अवश्य खातो, because बाजरीची भाकर खूप चांगली आहे शरीराला.
ठेसा खात नाही तो.
आणि खरं बरं की नाही मित्रांनो? जसं डोंगर आमचा जे घरापासून उतरतोय, अचानक एक पक्ष्याने पोटपी केली इथे. ठीक आहे, ते कसं तरी मी आज झाडाचे पालं वगैरे घेतले मी आणि पूर्ण पुसून काढले, पण कसं तरी वाटायला आज आयला. मी जसा निघेल तेव्हा पण त्यावर फुस वरतून, त्याच्यामुळे वरती चालत असताना हे पक्षी वगैरे असतात ना झाडावरती बसलेले, त्यांच्याकडे थोडंसं ध्यान द्या. हा कसं वाटायलंय. काल ना गणपती बाप्पाचं विसर्जन होतं, अं, तर रात्री खूप सारी भीड होती. आज बघू शकताय जास्त काय भीड वगैरे नाही आज, कारण की दररोज ह्याच रस्त्याने येतो जातो मी. आज थोडा क्राऊड आहे आज, पण काल नव्हता. अं, चला मित्रांनो, घरी चाललोय आता, अंधार पडलाय, अं, तरी पण म्हणजे पावणे दहाचा टायमिंग आहे. आणि हे मुंबईचं लोकेशन आहे अंधेरी, अंधेरी लोखंडवाला कॉम्प्लेक्स. खूप मोठा म्हणजे एरिया समजला जातो हा. आज दिवसभर थकलोय, चढतोय मॅट्रोच्या शिड्या, हो खूप सारं काम होतं. पण आज आजचाच ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तर प्लीज लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा यार, कारण की आपला मराठी माणूस आहे. ठीक आहे, चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.